दादा नमस्कार, ओळख द्या ना तुमची.
नमस्कार, माझं नाव मिलिंद पाटील.
अ,
अं, बैलाचं नाव आहे सुंदर. बैल हा मुग्धा सचिन कडू यांच्या नावाने बोलतो.
आणि आज या मैदानामध्ये एक चांगलासा गुलाल घेतलेला आहे. व्हॉट्सअपवर तुमची गाडी जमलेली, सांगा ना, माहिती द्या ना पूर्ण.
पहिल्यांदा मी सुदामदादा पावले यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांचं नियोजन एवढं चांगलं होतं की कोणालाच बॅरिगेटच्या आतमध्ये येऊन दिले नाही त्याही. पहिल्यांदा त्यांचा मी आभार मानतो. गाडी आमची ही व्हॉट्सअपवरती जमली होती. आमचे माझे मित्र भूषण त्यांनीच ही गाडी जमवली होती आणि नियोजनही तोही करतो पहिल्याचं आणि पायऱ्याचं पण नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि आम्हाला बऱ्याच जणांचा कॉल आलं की ती पण गाडी चांगली बोलते समोरची. बोललो असू द्या, दोन बैल आहेत, कोणतरी हारजीत घेणारच आहे. आणि आज शेवटीला आम्हाला माहिती आहे, आमच्या बैलावरती पूर्णपणे विश्वास होता की चढवायचं मैदान असेल तर आम्ही कोणत्याच गाडीला गुलाल देणार नाही. जरी आमची गाडी दोन छकडा पाठीमागे असेल तरी आम्ही कोणालाच गुलाल देत नाही.
अ, पहिल्यात कुठला बैल पलवला?
पहिला बाय ह्याच्यामध्ये पायऱ्यामध्ये आम्ही आमचं मित्र आहे प्रशांत थेटे डोनेवाले, त्यांचा बंदूक
बंदूक आणि सुंदरची गाडी पळाली.
व सुंदरची गाडी पळाली. हो,
छान गाडी पळाली. ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना, कोण बसवलेला?
ड्रायव्हर स्वतः मालकच होता प्रशांत दादा.
प्रशांत स्वतः बसलेला.
हो, स्वतः प्रशांत दादा मालकच होता.
अ, सुंदरची काही माहिती द्या, आतापर्यंत किती गुलाला किंवा
सुंदराची माहिती देणे असं की सुंदर अजूनपर्यंत मोजून या सीझनमध्ये तीन ते चार गुलाल पडले असतील आणि पंचवीस गुलाल झालेले आहेत. काही कारणास्तव आम्ही बैल एक महिनाभर घाटावर पाठवला होता. त्याच्यानंतर परत आम्ही एक आठ दिवसापूर्वी बैल खाली उतरवला आहे. त्या कडावच्या मैदानासाठीच आम्ही बैल खाली उतरवले होते.
खाली उतरला आणि तो चांगला आहे असं तुम्हाला रिझल्ट पण दिला त्याने.
हो हो, चांगलंच. पहिलंच मैदान खाली आल्यानंतर पहिलंच मैदान आणि पहिलंच गुलाल आहे.
हे कौतुक करावं जितकं कमी आहे ते सुदाम दादा पवाली, कारण छान असं आयोजन बघा, इथून गाड्या नेईपर्यंत खाली सुट्टीला पण बॅरिकेड.
हो, सुदाम दादांचं एवढं कौतुक करावं तेवढं कमीच. हो, नियोजन नियोजन एकदम चांगलं होतं त्यांचं नियोजन.
मुंबईमध्ये अशी मैदानं व्हायला पाहिजेत का, काय बोलाल?
शंभर टक्के असे मैदानच व्हायला पाहिजेत. नियोजन असे नियोजन असेल तर कुठेच अन्न वगैरे काहीच होणार नाहीये.
आणि कुठेतरी गाडा मालक असताना आज तुम्ही बघितलं, पाहणी केली मैदानाची, हे काही गाड्या पण पलतात तिथे, पहिल्यांदा पळण्यासारखा रान कसं आहे.
एकदम रान एकदम भारी रान आहे एकदम. आणि बैलांना असं कोणी हुलकावणी देणार नाही, असं काय नाही, असं नियोजन त्यांनी एकदम सुसज्ज केलेलं होतं.
आणि सुंदरची अजून माहिती द्या ना, कुठून तुमच्या दावणीला आलाय तो?
सुंदर हा आम्ही तसा याच्यावरतीच फोटोवरतीच बघितला होता आम्ही. आणि आमचे मित्र संजय खबर म्हणजे संजय पाटील ओझारडेतला पहिल्यापासून तो आमच्याकडे यायचा. त्याला आम्ही कॉल करून सांगितलं की असं अशा ठिकाणी बैल आहे, मनोज खामकरकडनं आम्ही हा बैल घेतलेला आहे. बैलाला त्यावेळेस घेतली त्यावेळेस लंपीमध्ये पूर्ण बैल झाला होता आणि त्या लंपीतून आम्ही त्या बैलाला एकदम सुधारणा करून आज आमचं इथपर्यंत त्याने बैलाने नाव गेलेले.
म्हणजे अपेक्षा काय आहेत आता पुरं, कारण पलतोय खूप छान.
एवढे पलाला आमच्यासाठी ही खूप अपेक्षा आहे आमच्यासाठी ती.
आणि जो बैल पळाला आज अ, काय म्हटलं पैऱ्यामध्ये बंदूक, त्या बैलाविषयी काय बोलाल?
बंदूक. बंदूक हा बैल आमचा दोन वेळा आमचं नियोजन झालं होतं आणि तो बैल आदातमध्ये पण चांगला पळायचा. आदात आमची गाडी पळायची, त्याचा आदात होता आणि आमचा दुसरा होता. त्यावेळेस पण एक दोन वेळा मैदानामध्ये गाडी पळाली होती. खूप दिवस झाला आमचं नियोजन चाललं होतं आणि त्याला योगायोग आज निघू भेटलो हो असा.
बरोबर आहे. ते अजून गाडी खेळायची इच्छा आहे का काय एकच आज गुलाल?
बघूया अजून आता कोणाचं असेल नाव तर फिरवायची इच्छा आहे आम्हाला बिनजोडवरती एक नाव.
पण अ, लवकर लवकर प्रयत्न करा, कारण गाडा मालकांच्या पण हातात आहे गाडी लवकर होण्यासाठी.
नाही, आम्ही आता गेल्यानंतर आता लगेचच आम्ही गाडी बघण्याचा प्रयत्न करणार. शक्यतो झाली तर आम्ही लगेचच गाडी काढू.
बरोबर, धन्यवाद. अ, चांगला असा गुलाल घेतला. अजून अ, सुट्टी मेकरविषयी थोडीशी माहिती द्या, सुट्टी कशी झाली?
सुट्टी मेकर मी स्वतः सुट्टी मेकर मी स्वतःच गाडीची सुट्टी करतो.
तुम्हीच करता?
हो, स्वतः सुट्टी करतो.
कसं आहे सुट्टीला?
सुट्टीला काही नाही, त्याला एक हाताने फक्त धरायचं, बाजूला उभं राहायचं, बाकी काही सुट्टीला त्याचा हेच नाही.
आता मुंबईमध्ये ना बऱ्याचशा बैलांची सुट्टी करायला सुट्टी मेकर सुद्धा नसतं. जसं पल्लेगावचा नकऱ्या तुम्ही बघितलं असेल, खूप चर्चेत त्याचे आता व्हिडिओ व्हायरल होतात, तसं काही याच्यामध्ये ती लक्षणं दिसतात का?
ह्याला काहीच नाही, बाजूला नुसतं जरी उभं राहिलं तरी त्याची सुट्टी निघून जाते. एक हाताने फक्त धरायचंय त्याला एका साईडनीच.
अ, सर्व लोक
आणि दोन्ही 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 गांधी बिंजोडने यांनी खेळतो, दोन्ही पब्लिक दोन्ही साईड, दोन्ही साईड पब्लिक, चारही गांधी आतून पण पळतो बाहेरून पण पळतो.
दोन्ही साईड पब्लिकनी पळतं,
कुठेही टाका त्याला, छकड्यावर टाका, पब्लिकने टाका, दोन्ही का साईड.
म्हणजे म्हणजे आता पायऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या येतील, मग काय कसं काय नियोजन काय?
पायऱ्यांचं आधीच भरपूर आलेले आहेत, पण आम्ही ऑलरेडी सांगतो की पायऱ्या आमचं झालेले आहेत.
पायरे झालेले आहेत.
हो,
आणि सर्व बघा ना गुलाल भेटतोय कुठेतरी, सर्वांची मेहनत, यांच्या सर्वांच्या विषयी काय बोलाल?
पहिली गोष्ट मित्रांशिवाय ही साथ हे पुढे हा ह्या खेळ नाहीये आणि मित्र असेल तरच हा खेळ खेळू शकतो, एकट्याचं काम नाहीये.
खेळ नाही हा.
आणि पहिलं नियोजन असं आहे की मी नसलं तरी हे मित्रच माझे सगळे नियोजन करतात.
अ, आधारस्तंभ म्हणून असं कोणाचं नाव घ्यावं वाटेल तुम्हाला?
आता स्तंभ म्हणण्यानंतर मूळचा माझा जेवढा मित्र परिवार आहे सगळ्यांचा आधार आहे.
सर्व आधारस्तंभ आहे, म्हणजे सर्वांचा पाठिंबा आणि सर्वांची साथ कायम.
हो, सर्वांचा पाठिंबा आहे. हो, सर्व सर्वांचा कायमचा पाठिंबा आहे.
चालेल, धन्यवाद. आणि पहिला गुलाल घेतला तुम्हाला अभिनंदन आणि दुसऱ्या गुलालासाठी शुभेच्छा.
तुमचंही आमच्या सुंदर ग्रुपकडनं तुमच्या चॅनलचं अभिनंदन करतो मी.
धन्यवाद.